सामाजिक कार्यकर्ते भास्करराव हंबर्डे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. आज दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण, केळी वाटप, त्यासोबतच गुरुजनांचा सत्कार सन्मान करण्यात आला. हडको येथील जिजाऊ ज्ञान मंदिर या ठिकाणी सर्व शिक्षक वृद्धांचा गुरुपौर्णिमा तसंच भास्करराव हंबर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक लेखणी गुलाबपुष्प देऊन सन्मान गौरव करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते भास्करराव हंबर्डे यांच्यासोबतच या प्रसंगी प्राचार्य प्रमोद गाडेकर, पत्रकार दिगंबर शिंदे, डिगा पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. जिजाऊ ज्ञान मंदिरच्या वतीनं प्रमोद गाडेकर यांनी केलेल्या सत्काराबद्दल भास्करराव हंबर्डे यांचे आभार मानले. त्यानंतर लातूर फाटा आंबेडकर चौक येथील टॅक्सी पॉईंट या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी भास्करराव हंबर्डे मित्रपरिवाराच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला आणि त्यानंतर टॅक्सी पॉईंट येथील पदाधिकाऱ्यांना केळी वाटप करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात भास्करराव हंबर्डे आणि त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. सिडको, हडको तसंच लातूर फाटा आंबेडकर चौक या ठिकाणी घेण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमाबद्दल त्यांनी त्यांचे सहकार्य यांनी ही माहिती दिली आहे.
माननीय भास्कर पाटील हंबर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त टॅक्सी पॉइंट लातूर फाटा ह्या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण इथं लावलेलं आहे, परत फळाचं वाटप आहे. अशा पद्धतीनं वाढदिवस ह्या ठिकाणी साजरा केला आहे.